परीक्षा पुनर्मूल्यांकनामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे परीक्षा पुनर्मूल्यांकन शुल्क परत करण्याचा नियम आहे. ही माहिती होण्यासाठी विद्यापीठाने विद्यालयातील विद्यार्थ्यांना हँडबुक उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना पुनर्मूल्यांकनाचे शुल्क परत मिळणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी विद्यापीठाकडे शुल्क परत मिळण्यासाठी मागणी देखील करावी लागणार. याविषयी अधिसभेच्या बैठकीत डॉक्टर अरविंद केंद्रे यांनी प्रश्न देखील उपस्थित केले.
विद्यार्थी आधी परीक्षा शुल्क भरतात, मग अनुत्तीर्ण झाल्यास पुन्हा पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करून त्याचे शुल्क भरतात. मात्र विद्यार्थी उत्तीर्ण झाला तर मूल्यांकनात झालेली चूक विद्यापीठ प्रशासन, मूल्यांकन करणाऱ्या प्राध्यापकाची असते. त्यामुळे उत्तीर्ण झाल्यावर विद्यार्थ्यांना त्यांचे शुल्क परत देण्याची तरतूद आहे. पण विद्यार्थ्यांना हे माहीत नसल्याने विद्यापीठाकडे लाखो रुपये पडून राहतात. विद्यार्थ्यांनी अर्ज केला तर हे शुल्क परत देण्यात येतात. विद्यापीठाची जवळपास 200 एकर जमीन लीजवर दिलेली आहे. सर्व लीजला एकत्र करून आपल्या जमिनी परत घेण्यात यावा, अशी आग्रही मागणी सदस्य डॉ. शंकर अंभोरे यांनी बैठकीत केली. त्यास कुलगुरूंनीही सहमती दर्शवली. अधिसभेत तसा ठरावही देण्यात आला. विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांकडून प्रवेशावेळी घेतलेले डिपॉझिट परत करावे लागणार आहे. अधिसभा सदस्य प्रा. हरिदास सोमवंशी यांनी हा मुद्दा अधिसभेत मांडला. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.